निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटनेच्या निलंगा तालुका अध्यक्षपदी केतन सुरवसे तर सचिवपदी स्वाती बिराजदार यांची निवड. दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी कनिष्ठ सहाय्यक केतन सुरवसे व सचिवपदी स्वाती बिराजदार यांची निवड करण्यात आली. येथील निलंगा पंचायत समिती कार्यालयात संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष शरद बिराजदार, छत्रपती संभाजीनगर विभागीय संपर्क प्रमुख चंद्रकांत हवा यांच्या उपस्थितीत तालुका कार्यकारिणी निवडण्यात आली. यात तालुका अध्यक्ष केतन सुरवसे, सचिव स्वाती बिराजदार, उपाध्यक्ष सुमित माळशेट्टे, संपर्क प्रमुख बालाजी भोसले, प्रसिद्धी प्रमुख बाळासाहेब सुरवसे, कोषाध्यक्ष संदीप जहागीरदार, सहकोषाध्यक्ष दत्तात्रय उमाटे, संघटक बालाजी यमलवार, महिला प्रतिनिधी राधा सुरवसे, उषा स्वामी, सदस्य नानासाहेब शिंदे, दत्तात्रय सूर्यवंशी, संतोष रड्डे नाटकर, संदीप बनसोडे, लिंबाजी धैर्य यांची निवड करण्यात आली. यावेळी नूतन कार्यकारिणीचा सत्कार व अभिनंदन करण्यात आला.